माझ्या साथी.
हे तू पागल आहे बाबू, ए बाबू तू पागल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ब्लॉग स्टार्ट केला, आम्ही चाललोय लोणावळ्याला, काही भाऊबीजेला चाललोय. बघा आता नेरळला आहेत आम्ही आणि लोणावळ्याला बहीण आहे, बहिणीकडे चाललोय भाऊबीजेला गाईज. तर आता आम्ही निघतो इथून नेरळवरून, वाजलेले 10:30, एक दीड तासात पोचू आम्ही तिथेशी आणि भेटू आपण. आज जो ट्रॅव्हलिंग असणार आहे आपला बाईकवर असणार आहे, बाईकवर आपण आज प्रवास करणार आहे. बाईक आहे सोबत, ही बघा पूजा आहे. तर चला आपण डायरेक्ट भेटू आपण रस्त्यामध्ये गाईज. Okay bye bye. इथं आम्ही पोहोचलोय आता ताईकडे. हे बघा, आणि केस बीस बघा, हेल्मेट घातलं, बाईक घेऊन आम्ही आलोय. आणि इकडे बाबू बघा आमचा, हा बाबू आहे, भाचा आहे माझ्या. बाबू हायकर, बाबू हायकर, हायकर, असा हायकर, हायकर, हाय हाय. हा तर चला मित्रांनो, पोहोचलो आम्ही आणि निघालो होतो आम्ही 11ला, आता पोहोचलो 12:15ला पोहोचलो, लवकरच पोहोचलो आम्ही. तर ऊन पण भरपूर होता. गाडी घेऊन येणार होतो पण बाईकनी बापूच्या होते बाईक, आपण बाईक घेऊन जाऊ आज. आणि थोडा उशीर झाला ना, ते ऊन पण थोडं लागलं, पण हेल्मेट होता त्याच्यामुळे काय नाही वाटला. तर ताई वगैरे आहे घरात, दादा येते बाहेर गेले जरा गावात. तर आपण आता भाऊबीज वगैरे करणार आहोत, ठीक आहे. हात वगैरे वगैरे काळा बघ कसला काळा पण पुरा झालो डायरेक्ट. हेल्मेट घातलं वाचलो नाही तर वाटत लागली असती ना. तर चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू ठेवा. नाही नाही असं नाही. बघा आमचा बाबू, हा बाबू, बाबू तुझं नाव सांग, बाबू नाव सांग तुझा, तुझं नाव सांग. काय काय? श्रेयांश. श्रेयांश, श्रेयांश तुझी, अरे तुझी गाडी बघ कसली मोठी आहे, खतरनाक गाडी आहे रे तुझी. तर इकडे इकडे मी कशा दिसतो, कशा दिसतो मी? काही लोणावळ्यापासून पण आतमध्ये राहत काही, पण इथलं वातावरण एकदम थंड आहे, लय भारी वातावरण. काही गिरण लावले, गिरणीचा आवाज येत नाही. दादा येईल बाहेर, दादा येतीलच. चला आपण थोडा उशिरा तिथं भाऊबीज करून घेऊ. ओके. आमच्या बाबूच्या बघा किती गाड्या आहेत बघा. बाबू दाखव, बाबू गाडी व्हिडिओ मध्ये दाखव. ही कोणती गाडी? ॲव्हेंजर गाडी ना ही? ही कोणती गाडी आहे तुझी? कोणती? फफट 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 गाडी का ही? आणि दुसरी दाखव बाबू, दुसरी दुसरी दाखव, दुसरी. हा दाखव, दुसरी दाखव. हा ही कोणती गाडी आहे? ही कोणती गाडी तुझी? थार आहे तुझी. इकडे आण, जवळ आण थार. आमच्या ही कोणती गाडी? थार ना, ही बाबूची थार गाडी. दुसरी दाखव कोणती, ही कोणती गाडी इकडे?
वाली थार आहे.
ही मोठी थार का?
ही एवढी मोठी थार.
हा बघा हे बाबूच्या आमच्या गाड्या बघा किती काहीच.
हे बघ, इथं लावलेले आहेत.
हा तिथे लाव, तिथे लाव.
हा?
हा आणि ती कुठे लावतो? ती कुठे लावतो?
इथं काय चाललं? थांब.
जा ना भाऊ, आतमध्ये इथं कुठं.
चालले आम्ही लावतोय. डिझेल त्याला इथं ठेवलंय. डिझेल वाल्याला इथं ठेवलंय.
हो काय
डिझेल समजलं तर मी त्याला सोबत देऊ.
ताईचं बघा, तुम्हाला काहीच दाखवतो बाहेर. आणि मस्त इथं अगं चारू कुठे गेली? शाळेत गेली का? रील स्टार आहे बाबा ती.
मामी होते.
गाईज आम्ही बसलोय बाहेर, हे बघा. आणि ते आता जेवण ताईने बाहेर केलंय, कारण ताईला आहे ना नॉनव्हेज नाही खायचं, ताई बनवत पण नाही घरामध्ये. तर काहीतरी कसली तरी विधी वगैरे काय कसलं केलं काय माहिती, तर त्याच्यामुळे तिला नॉनव्हेज खायचे नाही 6 महिने. तर तिला बोललो व्हेजच कर, पण तिने नाही ऐकला.
दोन.
तर एवढ्या दिवसातून येतोच, तर तिने केलंय. तर इकडे या साईडला केलंय. आणि मस्त झाडं वगैरे घरासमोर बघा किती. हा ताईचं घर. आणि इथं आता जेवण थोड्याच वेळात आम्ही जेवण वगैरे करून घेऊ, ठीक आहे. आणि इकडे बाबू इकडे खेळतोय बघा, हे बघा बाबू. बाबू ऐकर श्रेयांश.
ताई.
गाईज आणि खूप मस्त वाटतोय, खूप दिवसातून आलोय, म्हणजे इथं वर्षातून इकडे आलोय. तर 1-1.5 वर्षाला आलो नव्हतो, गेल्या वर्षी आलो, गेल्या वर्षी नाही यायला भेटलं, तर लग्नाची गडबड वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. तर आम्ही आता आलो. बाबू इकडं, हां हे आमच्या बाबू आहे, भाचा आहे माझा. तर लोणावळ्याला आम्ही आता आलेलो आहेत, थोड्याच वेळात जेवण करून घेऊ, भाऊबीज करून घेऊ ताईला, आणि आम्ही लगेच थोड्या वेळात आम्ही इथून निघणार आहोत घरी. बाबू तू कधी येशील आमच्याकडे आता?
नंतर येते.
नंतर कधी येशील तू आमच्याकडे?
8 वाजेला येणार.
कधी?
8.
हा
8 येणार, 8.
हा काय, ओके ओके. बोलतो भारी.
माझं
ते खाली ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून दे.
ए बांध.
हे तू पागल आहे बाबू, ए बाबू तू पागल आहे?
नाही.
हा नाही ना.
दादा छान आहे, फक्त थोडासा वेळ आहे.
तर चला गाईज, आता आपण आरती ओवाळणी करते ताई, तर ओवाळणी करून घेऊ, भाऊबीज करून घेऊ आपण. आणि आम्ही आता निघणार थोड्या वेळात. जेवण वगैरे आमचं झालं, पहिले आम्ही जेवण करून घेतलं. पहिले बोलतात ना, पहिले पोटोबा नंतर विठोबा, अशी अवस्था सध्या झालेली. पहिले जेवण केलं कारण भूक लागली होती. तर चला आता आपण आरती वगैरे करून घेऊ. तर व्हिडिओ काढ का.
मम्मी काय करायचं?
ए बाबू, बाबू खायला घे बाबू, हे बघ खायला घे.
हे काय आहे?
हा चा
आले आले.
दर व्हिडिओ काढूया.
काय छान आहे. थांब थांब.
माझ्यासाठी
नाही येते.
हाय.
एवढी मोठी
करू का बंद का घेऊ अजून अख्खी? सिया सर.
हो शिदा ते बघ.
स्वतः
काय आहे?
खायचंय का तुला?
चिता येते.
आमचं गिफ्ट राहिलं.
करू बंद?
राहू दे, राहू दे ना.
पकड दीदी.
तुम्हाला.
न तुम्हाला तुला नाही देते कोण गिफ्ट.
Thank you बोला मामा.
फोटो काढ, फोटो काढ, कट कर ना, फोटो काढ ना.
मामाला thank you बोले का?
गाईज, आमची ओवाळणी झालेली आहे आणि ही बघा, ही बघ, ही चारू, ही आमची छोटी बाची आणि ही अनुष्का आणि हे आमचा बाबू.
मम्मी
बाबू हाय कर.
चल बाहेरचं बाहेरचं बाहेरचं. हाय फोन, हाय माझा फोन.
दादा काय आले ना, दादा आले तर अजून भारी झालं असतं. चला चला गाईज, आम्ही आता निघतो इथून. हे आमचे दादा, हे बघा, हे आमचे दादा आहेत. यांना भेटण्यासाठीच थांबलो होतो. तर चला आता आम्ही निघतो. हाय करा.
हाय कर.
आता कसं बरं वाटतोय. तर चला आम्ही निघतो. Bye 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 bye. बाबू थार दे ना मला. नाही दे, थार दे.
दे.
तर चला गाईज, आता आपण निघू घरी डायरेक्ट.
बेला.
ही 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 बेला आता बेला पिली कधी होते?
बेला.
बेला बेला ऐकर बेला.
हा.
हा, हिला पिली कधी होतील का नाही?
होतील होतील.
तू बसा ऐकर. चला गेट खोल का.
श्रेयांशमुळे नाही जरा.
चला निघू आम्ही.
कुठे नाही झालं मामा.
Bye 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 bye. Guys, आत्ताच लोणावळ्यावरून आलो, फ्रेश वगैरे झालो, आता इथे बसलो गाईज. आणि खूप म्हणजे भाऊबीजेला गेलो होतो, माझी आली तर बघितलं असेल तुम्हाला तुम्ही माझी बहीण तिकडे असते, तर तिला आम्ही भाऊबीज करण्यासाठी गेलो होतो. तर खूप मजा केली आणि खूप दमलो, आता फ्रेश वगैरे झालो आहे. तर जेवतो आणि आज झोपतो मित्रांनो. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, गुड नाईट.